तुम्ही फरक केला मी नाही केला ही जोर दिली त्याच्यामुळे वाटतंय का मी नाही बिझनेस चे व्यापारी आहे आणि यांना जोड द्यायची आपण त्यांच्याकडून कायम वास राहतो आणि हे बलक त्यांना द्यायचे हा जे बन त्यांना द्यायचे खुशी खुशी द्यायची खुशी खुशी द्यायचे बरं बोला काय म्हणणं तुमचं तुम्हीच बोला तुम्ही मागून घ्या शेत मी नाही बोललो तुम्हाला वाटत नका तिथं इथं मला नाही ऐकणार का तुम्हाला कळते नाही इथं घ्याल नाही ते इथं घ्याल नाही काल मी इथं सांगितली की मध्ये विचार काय झालं हा काय करायचं घे पुढे घे बाय पुढे घे बाय पंजाब एकटे पंजाब हे मागून राहिले पंचावन्न हजारला हा आणि सांगितले पंच्याऐंशी पंच्याऐंशी सांगायचे हा

यही भी रात में तुला निया थे तो जहते वाई चमकरा ही जॉकनले मुद्आ रता की बरामे चालो उरे,